गुरुदेव दत्त, श्री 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 गुरुदेव दत्त. हाय, तर स्वागत आहे तुमचं Vidya volgsमध्ये. तर बघू शकता सकाळी सकाळी रात्री सकाळचा व्हिडिओ आता टाकते, कारण की मला टाईमच नाही होता. आज मी खूप बिझी होते आणि आज मी सकाळी एवढी उशिरा उठले, एवढी उशिरा उशिरा नाही उठले, थोडं घाईघाई झाली नाही का. मग पोरीच्या शाळेची तयारी झाली बघा, मी आंघोळ करून आली अशी मस्त फ्रेश फ्रेश. आणि आज गुरुवारी म्हटलं की घर वगैरे पुसून मला अभिषेक करायचा असतो, म्हणून आज थोडंसं घर वगैरे पुसले आणि एवढा उशीर झाला, एवढा उशीर झाला काय सांगू. मग आज पोरीसाठी एकच जुट्टू बांधला. शाळेमध्ये कंपल्सरी दोन आहे, पण उशीर झाला, रिक्षा येतो म्हणून एकच बांधला असा पटापटापटा. आणि मस्त असं मस्त कंगी लावली केसाला. आणि बघा मी रिबीन कशी बांधते, मला रिबीनच बांधता नाही येत, काय माहिती का. असं पहिलं रबर बांधते आणि मग वरून रिबीन बांधते. तर काय करणार, काय येत नाही तर काय ऑप्शन नाही. मग असं मस्त वगैरे रबर लावला. आणि माझी क्युटी पाय बघा झोपेतून उठून आळस आळस असतो. आणि मग तिची आंघोळ करून येऊसपर्यंत बघा मस्त असं केस बांधले, घर पुसलं आणि मस्त अशी केस बांधून दिली. हे बघा कसं बघते कॅमेराकडेच. अशी मस्त रिबीन बघा कशी बांधते, मला जमत नाही तर मी काय करणार नाही का. तर चला जाऊ द्या, नाही तर नाही येत तर कुठे. हे बघा जमली ना, असं पण जमू शकते. आणि मग मस्त केस बांधले आणि मग म्हटलं आता एवढ्या लवकर काय बनतं, तर 2 मिनिट मॅगी बनतीये तर नाही बनत बरं का, खोटं आहे ते सगळं. 2 मिनिटात नाही बनत, 5 मिनिटात 7 मिनिटात बनती मॅगी, झूट आहे, अफवा आहे हो. फिर मग बघा अशी मस्त पूजा वगैरे हो, दर गुरुवारी माझा अभिषेक असतो असा दत्त महाराजांना. असा मस्त अभिषेक वगैरे केला ना, घर फ्रेश फ्रेश आणि एकदम पॉझिटिव्ह एनर्जी येते. आणि आजच्या नाश्त्यामध्ये होता गुळाचा शिरा. बघा असं मस्त गुळाचा शिरा एकच नंबर झालेला. मग पहिलं नैवेद्य काढलं आणि मग नवरोबाचा पहिलं माझे देवांना पण दिलं आणि मग दुसरी टाईम नवरोबाला दिलं. बघू शकता असा मस्त मस्त नाश्ता मस्त लागतो गुळाचा शिरा. तुपा साखरेपेक्षा गुळाचा शिरा खूप छान लागतो. असं मस्त शिरा बनवायचा आणि वरून तूप पण संपले राव, काय असं होतं बघा. तूप संपलं असं मग वरून पण तूप टाकायचं, असं मस्त मस्त लागतं. आणि मग मी देवाला कसं नाही टाकत बाबा, पहिलं देवाच्या ह्याच्यामध्ये पण टाकलं, पण तूप संपले. असा मस्त तुपाचा गुळाचा शिरा केला आणि आहोला दिला नाश्ता शिरा. आज तसं पोळी भाजी नाही, काल दळण टाकायला विसरले आणि पीठच नाही होतं, म्हणून आज असा नाश्ता. आणि मग बघा मस्त मस्त आहोनी मला भरवलं गरम गरम. आणि मग म्हटलं परत द्या, खूप छान झाला होता. मग परत भरवलं मला, परत भरवलं. म्हटलं बघा किती काळजी, फुकू फुकू भरतायत, असे आहो पाहिजे माहिती आहे का. मग असं मस्त आहो ना नाश्ता वगैरे दिला, खूप छान झाला होता. तर आहो छान म्हणा तरी म्हणत नाहीत, तर खूप छान झालं आहे बघा, तोंड वाकडे केलं, खूप छान लागत होता गुळाचा शिरा.
मग आहो गेले आणि इकडे इम्रान हाशमीचे गाणे कोणाकोणाला आवडतात बघायला नाही, फक्त ऐकायला मला तो खूप आवडतात. मग अशी इकडे गाणी लावली आणि मग <laughs> बघायला एवढे छान नसतं, गाणे लावली आणि मस्त असं फ्रूट खाल्ले मस्त मस्त. सकाळी फ्रूट खायचं असतं. मग लगेच दुपारच्या स्वयंपाकाची तयारी झाली. मग दुपारच्या स्वयंपाकमध्ये बघा वरण तर असतं कंपल्सरी. आणि इकडं मस्त अशा भाकरी बनवल्या. आणि काय बनवलं ते तुम्हाला सांगते पुढं काय बनवते. अशा मस्त भाकरी बनवायच्या. भाकरीमध्येच एनर्जी असते चपातीपेक्षा. आता पीठच नाही तर काय करणार, म्हणून मी अशा मस्त भाकरी थापल्या. आणि गुरुवारची गिरण बंद असते, आता डायरेक्ट उद्या दळण आणि डायरेक्ट परवा चपाती असं असं ना. आता उद्याच्या नाश्त्यात काय तर बनवता येईल. मग बघा इकडं मस्त असं तिकडं आपल्याला भाजी करायची आहे, तोपर्यंत इकडे तेल पण नाही टाकलं, मी मोहरी टाकली. तर चला ते मोहरी तडूसपर्यंत आपणाला दाखवते मी काय काय बनवले आज दुपारच्या जेवणात. तर हे बघा इकडं भाकरी बनवल्यात अशा मस्त. आणि इकडचा कोपरा तोडलाय माझ्या मोठ्या पोरीने. बघा कसं कशासाठी ते सांगते. बघा भाजी बनवायची इकडं मस्त असं वरण बनवलंय फिकं. असं रोज नवीन नवीन डाळ बनवते बरं का मी, एकच डाळ नाही बनवत. आणि मस्त अशी डाळ होती. आणि हे बघा माझ्या पोरीने तुकडा तोडून लाल मिरची पावडर खाल्ली, नाही खाल्लं बघा. थोडं इकडं वरण आहे, दुपार सकाळचा शिरा होता. आणि हे चीक पण आहे बरं का, कोण खाल्ले चीक असं कुरड्याचं माझ्या सासूने कुरड्या बनवल्या तर असं मस्त चीक दिलेलं मला खूप आवडतं म्हणून खायला. मग तिकडं चीक बघा, तर आजची भाजी होती कशाची तुम्हाला दाखवते. असं मस्त तिकडं लसण कांदा तडतूसपर्यंत तुम्हाला दाखवते भाजी कसली एकच नंबर दाखवते. अशी इकडं कांदा परतूसपर्यंत तुम्हाला दाखवते. अशी भाजी बनवली होती ना मी आज, खूप भारी. हे इकडं कांदा परतत परतत काय काय काम करायला लागतं, ते एकच हात आहे पण 10 कामं करायला लागतं. आणि इकडं बघा मी होममेड माझ्या घरी मस्त मस्त मसाला बनवला आहे. अशी हिरवी भाजी चवळीची भाजी बनवणार होती, अशी लाल लाल एकदम, काय सांगू खूपच छान भाजी लागते. असं थोडंसंच मीठ टाकायचं पालेभाज्यात, तरी खारटच झाली होती थोडीशी, पण खायला एकदम टेस्ट बघा. अशी मस्त हिरवी चवळीची भाजी थोडीशी पाण्यातून उकळून घेतली आणि पिळून बघा त्याला असे मस्त मसाले लावायचे. आणि इकडं आपला कांदा तळतोय तोपर्यंत असे मस्त मसाले लावून घ्यायचे. आणि तुम्हाला सांगते शेंगदाणे कसे टाकायचे, मिक्सरला नाही लावायचे. असं वाटायचं ते वाटायचं काय म्हणतात ते माझ्याकडं नाहीचे, म्हणून मी असं जुगाड लावते आणि असं वाटते. मिक्सरचे शेंगदाणे नाही छान लागत हिरव्या भाजींना, अशी मोटार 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 असं मस्त वाटायचं आणि भाजी करायची. काय भाजी लागते राव, काय सांगू, तोंडाला पाणी आलं ना. अशा भाज्या खायच्या असेल तर या माझ्या घरी, मी बनवून देते. अशा भाज्या खूप छान बनवते बरं का मी, पण माझ्या आहोंना नाही आवडत हाय ना.
आणि इकडं मस्त अशी बघा हिरवे हिरवे मोठे मोठे शेंगदाणे कुटून घेतले आणि असं वरून सगळं मसाला लावला ना, एकच नंबर भाजी लागते. मग असा मसाला लावून भाजी केली. पोरांचं मध्ये लुडबुड असती माझ्या. हे बघा कसली भारी दिसती, एकच नंबर. असा सगळा मसाला लावून घ्यायचा म्हणजे टेस्ट येते बरं का भाजीला. आणि इकडं मस्त आपला कांदा पण लाल झाला आहे, तर चला आपण टाकूया त्यात भाजी. अशी मस्त भाजी परतून घ्यायची तेलामध्ये. हे बघा कसली भारी वाटते ना अशी भाजी. माझी आजी पण खूप बनवायची नाही का, मग मी तेच शिकले. अशी माझी सासू बनवते पण वेगळ्या प्रकारची, पण मला अशी आवडते तशीच मी बनवणार आणि मी तेच खाणार, असं माझं रूल आहे. मग असा मस्त मसाला मसाला परतून घ्यायचा, थोडंसं मिक्स 5-10 मिनटं असं मस्त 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 परतून घ्यायचं. आणि अरे यार, आजचा ब्लॉग मोठा झाला आहे, पण बघा प्लीज प्लीज बघा आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. मी खूप मेहनत बनवते, मला घरात एवढं काम असतं तरी पण मी व्हिडिओ बनवते टाईम काढून काढून. असा मस्त मग इकडे थोडंसं वाफवायची आणि भाकरीसोबत ताव मारायचं. काय भाजी लागते राव, बहुत बहुत भारी लागते. हे बघा फायनली आपली भाजी झालेली. आणि चला या खायला भाजी अशी मस्त हिरवी, काय भारी भाजी दिसते, माय गॉड. तर चला भाजी तिकडं मस्त झाली आहो, आले की जेवायचं. तर चला मी सकाळी केस धुतले ना, असेच बांधून ठेवले मेरी जुल्फे. तर असे ओले केस बांधले ना माझे लय गळतात. मग बघा किती क्यूट आहेत माझे केस. तर चला आजसाठी एवढं, प्लीज my subscribe channel.